साकोलीच्या राजकारणामध्ये आज एक प्रचंड मोठा स्फोट झालाय. निवडणूक रंगात आली आणि त्या रंगात सर्वात लक्षवेधी एंट्री म्हणजे शिवसेना शिंदे गटकडून वंदना गुलाबराव पोहणे नगराध्यक्ष पदासाठी मैदानात उतरलाय. ही घोषणा होताच साकोलीमध्ये चर्चा, उत्सुकता आणि अंदाज वादळासारखा पसरलाय. वंदना पोहणे नाव साकोलीत नवीन नाही, कारण या महिला फक्त राजकारणी नाही तर लोकांच्या समस्या समजून घेणाऱ्या, त्यावर लढा देणाऱ्या, समाजकारणामध्ये सक्रिय राहणाऱ्या लढवय्या व्यक्तिमत्व म्हणून ओळखल्या जातात. स्थानिक प्रश्न असोत, पाणी पुरवठा असो, रस्ते, स्वच्छता, महिलांवरील अत्याचार किंवा युवकांसाठी रोजगार, प्रत्येक मुद्द्यांवर त्यांनी सातत्यानं आवाज उठवलाय. शिवसेना शिंदे गटाने त्यांच्या नावावर शिक्कामोर्तब करून त्यांच्यावर ठेवलेला विश्वास हा काही साधा प्रकार नाही, हा त्यांच्या कामाचा मान आहे. तर दुसरीकडे साकोलीत नागरिकांच्या मनामध्ये त्यांच्याबद्दल वाढत असलेल्या विश्वासाचा ठोस पुरावा आहे. त्यांच्या उमेदवारीमुळे शिवसेना शिंदे गटात नवी ऊर्जा निर्माण झालेली आहे. या निवडणुकीमध्ये त्या शहर विकास, पाणी पुरवठा, महिलांसाठी उपयुक्त उपक्रम, स्वच्छता मोहिमेला नवा वेग आणि युवकांसाठी रोजगार निर्मिती यांसारखे मुद्दे प्राधान्यानं मांडणार असल्याची माहिती पक्षाच्या सूत्रांकडून मिळत आहे. म्हणजे साकोलीचा चेहरा बदलण्याचा मोठा आराखडा त्या घेऊन येत आहे. वंदना पोहणे यांच्या उमेदवारीनंतर साकोलीत राजकीय थर्मामीटर प्रचंड तापलाय. चहाटळ्या, बाजारपेठ, चौक, गावोगाव चर्चा एकच, पोहणे उतरल्या मैदानात, आता रंगणार खरी निवडणूक. Garja Maharashtra 24 News करता आकाश नंदागवळी, साकोली, भंडारा.
मी वंदना गुलाबराव पोहाणे, साकोली सेंदूरवाफा नगर परिषद नगराध्यक्ष पदाकरिता उभी आहे.
मॅडम, तुम्ही नगराध्यक्ष पदासाठी उभे असता साकोलीमध्ये तुमच्या मनामध्ये कोणते मुद्दे धरून तुम्ही रिंगणामध्ये उभे उतरल्या?
सगळ्यात पहिला मुद्दा आहे विकासाचा मुद्दा. सर्व जनतेला रस्ते, स्वच्छ पाणी, 24 तास स्वच्छ पाणी आणि नाल्या आणि प्रत्येकाला घरकुल, ज्यांना पट्टी मिळाले नाही त्यांना पट्टे देणे आणि प्रत्येक वार्डामध्ये मुलांसाठी एक ई लायब्ररी तयार करणे, वाचनालय तयार करणे सुसज्ज आणि पोरांना खेळाचे मैदान उपलब्ध करून देणे हा माझा अजेंडा आहे.
हो. हो. आणि साकोलीच्या नगर परिषद निवडणुकीमध्ये रिंगणामध्ये उभे उतरता मॅडम, तुम्हाला आणखी अशा कोणत्या मोठ्या समस्या आहेत, त्या समस्या मग तुम्ही म्हणजे लवकर तुम्ही हे करू शकता?
सगळ्यात मोठी समस्या आहे लोकांची की त्यांना घरकुल मिळालेलं नाहीये.
बरोबर.
ज्यांना मिळायला पाहिजे त्यांना मिळालेलं नाहीये आणि त्यांच्याकडे पट्टेच नाही आहेत घराचे.
हो.
हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे सामान्य जनतेचा. तो सगळ्यात महत्वाचा मुद्दा मी सर्वप्रथम सोडवेल.
आणि मॅडम, इथे साकोलीमध्ये बेरोजगार वर्ग खूप मोठ्या संख्येने आहे मॅडम, तर त्याबद्दल तुमच्या मनामध्ये काय वाटलं, त्यांच्याकरता तुम्ही काय करू इच्छिता?
बेरोजगारांकरिता रोजगार देण्याची तर ते आमच्या हातात नसते तेवढं, पण आमच्याला जेवढा जमेल, जेवढं शक्य होईल, जसं MIDCचा वगैरे प्रोजेक्ट आहे किंवा आपला हा भेलचा प्रकल्प आहे, त्यांच्यासाठी तो सुरू झाला पाहिजे, यासाठी मी प्रयत्न करू आणि बेरोजगारांना रोजगार मिळेल, त्यांना न्याय देऊ.
हो. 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 हो.
आणि आपल्या आता येणाऱ्या 2025च्या नगर परिषद निवडणुकीमध्ये मॅडम, तुम्ही समजा निवडून आलेत तर तुमच्या हातातून विकास कोणता मॅडम, याच्याबद्दल काय सांगाल?
पूर्ण साकोली शहराचा सुंदर आणि स्वच्छ शहर, प्रत्येकाला शिक्षण, आरोग्य आणि निवारा.
आणि मॅडम, मोदीजी कुठेतरी एक योजना आहे, ती म्हणजे हर घर हर जीवन, तर त्या मिशनबद्दल तुम्ही काय सांगाल? ती सर्वांच्या घरापर्यंत तुम्ही निवडून आल्यास ती जल योजना तुम्ही पुरवाल का?
प्रत्येकाच्या घरापर्यंत 24 तास शुद्ध पाणी मिळालं पाहिजे, यासाठी आम्ही सर्व साकोली आणि सेंदूरवाफा नगर परिषद वासियांना असं कळकळीचं आव्हान आहे, नम्र विनंती आहे की येणाऱ्या या निवडणुकीमध्ये आमच्या शिवसेनेच्या धनुष्यबाण या चिन्हावर बटन दाबून आमच्या सगळ्या उमेदवारांना बहुमताने विजयी करा.